हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज काय साधा सोपा स्वयंपाक नाही म्हणलं तरी चालेल, नाश्ता. कारण आज आम्ही मैत्रिणी सगळ्या मिसळ खायला गेलेलो होतो, त्यामुळे मग वेगळं काही बनवलं नाही. प्रियाचे पप्पाच होते एकटे, त्यामुळे मग इथे मी बनवत आहे पोहे आणि ऑमलेट एवढं बनवत आहे. हा आता तुम्ही म्हणणार की हा एकादशीचा व्हिडिओ, हा एकादशीचा व्हिडिओ नाही आहे, म्हणजे कालचा व्हिडिओ नाही आहे हा, तर हा परवाचा व्हिडिओ म्हणजे रविवारचा, रविवारी संध्याकाळचा. तर हे बघा, इथे तेल टाकून घेतलेले. पोह्यांचा प्रकार तर सगळ्यांनाच माहीत असतो. दोन दोन प्रकारचे मी बनवत असते, त्याच्यामध्ये बटाटा टाकून किंवा विथ बटाटा. तर मी इथं विथ बटाटा बनवते, कारण प्रिया वगैरे खात नाहीत बटाटा टाकून, आम्हाला आवडतो. मग तेल जास्त टाकायचं पोह्यांना, खूप छान लागतं. तर तेलामुळे ना घशात असे जास्तही होत नाही आणि ॲसिडिटी पण होत नाही, त्यामुळे तेलाचा वापर करायचा थोडासा. तर हे बघा, इथं मी मिरची कांदा टाकून घेतलेला आहे, खूप छान होतात. आणि मी हे रेडीमेड ब्लाऊज घेतलेलं आहे, कसं वाटतं हे नक्की सांगा, छान दिसतंय की नाही. तर हे बघा, छान व्यवस्थित ते हलवून घ्यायचं. मेन म्हणजे ना कांदा जास्त जळू द्यायचा नाही, तो थोडासा लालसर होत आला की त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकायचं, कारण जास्त जळालं तर मग टेस्ट जाते सगळी. आणि पोह्यांना थोडासा कमी तळलेलाच कांदा चांगला लागतो, त्यामुळे. तर इथे बघा, मी आता व्यवस्थित ते हलवून घेत आहे अशा प्रकारे. तुम्ही कोणत्या प्रकारे बनवतात हे नक्की सांगा. आणि मी या जाळीमध्ये अंडी ठेवत असते फ्रीजमध्ये, कारण मुलांच्या हातात आलं तर ते फूटतूट होते. आणि हे कसं आपलं जाळीमध्ये काढलं की आपल्याला पाहिजे तेवढं काढायचे, बाकीमध्ये ठेवून द्यायचे. तर इथे व्यवस्थित मी आणि ते आधीच बाहेर काढून ठेवले, मी तवा ठेवून दिला आहे गरम करण्यासाठी. आणि आमच्या इथं आहे ना, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त काही आवडत नाही टाकलेलं, फक्त हळद, मीठ आणि तेल. हळद फक्त एखाद्या वेळेस हळद, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची हे कोथिंबीर हे एखाद्या वेळेस ऑमलेट ज्यावेळेस आपण खिचडी भात वगैरे बनवतो ना, तर त्याच्यामध्ये खूप छान लागतं, तर तसं बनवतो. आणि आता आम्ही साधे बनवत आहे, फक्त अंडा इथं फोडून टाकते आणि त्यामध्ये फक्त तेल आणि आधी तेल टाकलेलं आहे मी, आणि आता वरून फक्त मीठ टाकणार आहे आणि ते पसरवून घेणार आहे. तर हे बघा, एका 3 अंडी होती तर मी 3 छोटे छोटे ऑमलेट बनवलेले आहे. आणि माझे व्हिडिओ हे कसे वाटतात नक्की सांगा. लाईक नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून सांगा. आवडतच असणार आहे तुम्हाला, कारण आपले घरगुती व्हिडिओ बघण्यासाठी पण छान असतात त्यामुळे. बाकी इथे आता मीठ टाकणार आहे मी वरून.
हे बघा, व्यवस्थित टाकून घ्यायचं. पोह्यांबरोबर खूप छान लागतं, खाऊन बघा एकदा. तर इथे माझे व्यवस्थित कांदा वगैरे फ्राय झाला आहे. कांदा जास्त वापरायचा पोह्यांना, खूप छान लागतो. ते बघा, इथे मी अंडा व्यवस्थित आता ऑमलेट बनवून घेत आहे. हे बघा, प्लेन ऑमलेट खूप छान लागतं खायला, मीठ आणि तेलाचं. तर नक्की बनवून बघा कसं होतं हे नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात हे पण सांगा. व्यवस्थित ते आता फ्राय झाले, त्याच्यात आता टॅमॅटो वगैरे टाकणार आहे. आणि टॅमॅटो टाकले की मग लगेच पोहे टाकायचे, कारण टमॅटोने काय होतं, कलर चेंज होतो ना, त्यामुळे. योग्य त्या हर्षचं ऑमलेट झालेलं आहे. तर ते हर्षला दिलं, हे प्रियाचं आहे. प्रियाला ते हाफ फ्राय आवडतं, पण ते मला नाही आवडत. मग ते काय होतं, त्याच्यातलं निम्मं कच्चेपणा राहतो, तर मग मी तिला थोडंसं हे करून ते फोडून देतच असते. आता हे असं ठेवलेलं आहे, पण पलटी मारलं की थोडंसं होतं आतमध्ये, जास्त नाही होत. मग थोडंसं फोडायचं आणि परत व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं. तर आता इथं का टोमॅटो टाकलेला आहे मी आणि थोडी कोथिंबीर पण टाकली आहे. आणि आता याच्यामध्ये टाकायची आहे हळद. हे बघा, पोह्यांना लावून घ्यायची, टाकायची नाही, पोह्यांना लावून घ्यायची आणि मीठ वरून टाकायचं. तर हे बघा, म्हटलं आज आपला सिम्पलसा व्हिडिओ काढूया एक. तर हे बघा, व्यवस्थित झालेलं आहे आता फ्राय. त्याच्यामध्ये पोहे टाकलेले आहे मी इथे आणि वरून कोथिंबीर टाकायची. इथं दुसरं पण ऑमलेट रेडी होत आहे. प्रियाचं या तिला हाफ फ्राय आवडतं, पण मी तिला ते देत येत नाही. ते बघा ते कसं होतं, त्यामुळे मी पूर्ण फ्राय होऊ देते आणि मगच तिला देत असते, कारण ते मला बघायलाच नाही आवडत, तेव्हा खायला कसं आवडत असेल. इथं मीठ टाकायचं वरून. आजचा आपला सिम्पलचा मेनू कसा वाटला हे नक्की सांगा. आणि पोहे कसे ऑल फेमस, पोहे म्हणजे ऑल फेमस, सगळ्यांनाच आवडतात. आमच्या इथं पण खूप आवडतात, त्यामुळे मी बनवत असते. कारण आता फर्स्ट शिफ्ट चालू असल्यामुळे ना यांची, तर सकाळी नाश्त्याला होत नाहीत. मग एखाद्या वेळेस आपलं काही शिल्लक असलं, काही असलं, तर मग त्यावेळेस असंच थोडंसं बनवत राहायचं. म्हणजे मग आपल्याला पण चेंज भेटतो आणि त्यांना खायला पण चेंज भेटतो. ते इथं प्रियाचं झालेलं आहे, इथे तिला दिलं आहे मी. आणि हे आहे आपलं रेडी ताट. तर बघा, पोहे आणि ऑमलेट.